औंढा नागनाथ येथे श्री नागनाथ ज्वेलर्स दुकानाचा भव्य शुभारंभ आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरातील ठाकूर परिवाराकडून नागेश्वरा कॉम्प्लेक्समध्ये श्री नागनाथ ज्वेलर दुकान टाकले. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री नागनाथ ज्वेलर्स दुकानाचा रविवारी भव्य शुभारंभ पार पडला. नागनाथ ज्वेलर्स दुकानाचे उद्घाटन महंत श्री आत्मानंद गिरीजी महाराज व आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते झाले. यावेळी हबप लोकेश चैतन्य महाराज, भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरजितसिंह ठाकूर, युवा जिल्हाध्यक्ष शिवसेना राम कदम, सुभाषराव बांगर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप ठाकूर, प्रदीप गंभीरे पाटील, बाळासाहेब ठाकूर, संजय ठाकूर, उत्तमराव देशमुख, राजेश ठाकूर, निळकंठ देव, अमर ठाकूर, नगराध्यक्ष SP Kankute, उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी उपसभापती अनिल देशमुख, नगरसेवक साहेबराव देशमुख, मनोज देशमुख, शरद पाटील, कपिल खंदारे, दिलीप राठोड, राहुल दंतवार, गणेश पाटील, श्रीराम राठी, मंगूसिंग ठाकूर, सोनू ठाकूर, विठ्ठलसिंग ठाकूर, सतीश चोंडेकर, विजय राठी, विकी ठाकूर, यश गंभीरे, सचिन राठोड, प्रदीप गंभीरे, नकुल गंभीरे, माधव गोरे, ध्रुपद गोरे यांच्यासह नागरिक व गावातील प्रतिष्ठित व्यापारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
माझी गरिबी ती श्रीमंती इथं पाहणारे सुभाषराव आहेत, निळकंठदेव आहेत, लोकेश चैतन्य आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो, भाजीपाला विकण्यापासून ते सोन्याच्या दुकानापर्यंत ठाकूर बंधून जे भरारी घेतली ते फक्त आपला आशीर्वाद. आणि यापुढं सुद्धा सामाजिक असो, धार्मिक असो की राजकीय असो, यामध्ये हिरहिरीनं आणि धडाडीनं काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. काही तालुक्यातील जनते, जिल्ह्यातील सेवा करण्याची संधी जनतेने द्यावे. आम्ही सदैव ठाकूर आणि बंधू आपल्या सोबत आहे. त्याचबरोबर आज गुढीपाडवा असल्यामुळे मी सर्व आलेल्या या ठिकाणी सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
एक एक तोळा सोनं सगळ्याला, शांत बसा. या ठिकाणी आज नागनाथ ज्वेलर्सचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पाडलं असे मी या ठिकाणी घोषित करतो. मित्र, ठाकूर फॅमिली बद्दल जर बोलायचं म्हटलं तर मला वाटते की ठाकूर फॅमिली एक म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारी ही फॅमिली आहे. त्याच्यामध्ये आमचे सुरजितसिंग ठाकूर साहेब असतील, त्याच्यानंतर आता आज ज्यांनी हे म्हणजे सोन्याचं दुकान, बरोबर आहे, आणि बरोबर सोन्यावाल्या माणसालाच उद्घाटन करायला बनवलं, बरोबर आहे संजूभाई? आणि त्यातल्या त्यात मला वाटतं संजूभाईच्या मुलाचं नाव काय?
सोनू, सोनू.
सोनू.
नाव बरोबर निवडले, दुकानही बरोबर निवडले, बरोबर आहे. त्याच्यात एक चांगला, मी तर म्हणतो की असं आपण एका एका उद्योगामध्ये आपण समोर आलं पाहिजे. आज औंढ्यामध्येच नाही, मला वाटतंय आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये बी एवढं सुंदर असं म्हणजे वास्तव या ठिकाणी उभी केली, त्याबद्दल ठाकूर फॅमिलीचं आपण सर्वजणांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. त्यातल्या त्यात आमच्या बाळूदाच्या माध्यमातून जर बघितलं तर तुम्हाला सांगतो की एक आपल्या औंढ्यातला उद्योगपती म्हणून त्यांची ओळख निर्माण या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे अनेक भाऊ, मग मला वाटते बाळू असेल, संजू भाऊ असतील, सुजित सिंग ठाकूर असतील, त्याच्यानंतर दिलीप सिंग असतील, राजू भाऊ असेल, हे सर्वच भाऊ एकदम मंगू भाऊ असतील, या सगळ्या जणांनी एकोपाने जुटून तुम्हाला सांगतो की औंढ्यामध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी एवढाच ईश्वरचरणी प्रार्थना करेन की आपली उत्तरोत्तर ठाकूर फॅमिलीची प्रगती हो. या वर्षी नागनाथ ज्वेलर्स आपल्याला औंढ्यामध्ये उद्घाटन झालंय, दुसऱ्या वर्षी हीच दुसरी शाखा आपल्या हिंगोलीमध्ये व्हावं हीच नागनाथ चरणी प्रार्थना करतो. कारण की त्यांच्या एकदा माझ्या नागनाथ ज्वेलर्सला माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून, शिवसेना जिल्हा हिंगोलीच्या वतीनं आणि बांगर फॅमिलीच्या वतीनं आपल्याला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.